सटाणा मालेगाव भागातील एका एटीएम मशीनवर दरोडा टाकून सोबत मशीन घेऊन फरार होण्याच्या मार्गावर असलेल्या चोरट्यांना तलवाडा परिसरातील शेतकऱ्यांनी मोठ्या शिताफीने आणि जीव धोक्यात घालून पकडल्याची घटना घडली आहे. आरोपींना शिऊर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले, मात्र पोलीस घटनास्थळी तब्बल दीड तासांनी पोहोचले होते. वैजापूर तालुक्यातील तलवाडा येथे शेतकऱ्यांनी मोठ्या शिताफीने एटीएम चोरट्यांना पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. गुरुवारी सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास हा थरारक प्रकार घडलाय. सकाळी लघुशंकेसाठी हे चोरटे रस्त्यालगत थांबले होते. दरम्यान त्यांच्या हालचालीवरून काही शेतकऱ्यांना संशय आल्याने त्यांनी इतर शेतकऱ्यांना ही बाब कळवून या वाहनाचा पाठलाग केला. दरम्यान शेतकरी पाठलाग करत असल्याचे लक्षात येताच पळून जाण्याच्या बेतात असलेल्या दोघांना नागरिकांनी पकडत बांधून ठेवले. दरम्यान यातील एक आरोपी पळताना विहिरीत पडला तेव्हा त्याला शेतकऱ्यांनी दोरीच्या साहाय्याने बाहेर काढले. त्यातील त्यांचा एक साथीदार फरार झाला आहे. चोरट्यांच्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये एटीएम आढळून आल्याने गावकऱ्यांनी चोरट्यांना बांधून ठेवत शिऊर पोलिसांना संपर्क केला. पेट्रोलिंगवर असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याने घटनास्थळी धाव घेतली, परंतु ठाणे प्रमुख यांना घटनास्थळी येण्यास तब्बल दीड तास लागला. त्यानंतर दोघा चोरट्यांना आणि त्यांच्या ताब्यातील मुद्देमालासह त्यांना ताब्यात घेत ठाणे प्रमुखांनी घटनास्थळी आणि शिऊर पोलीस ठाणे येथे फोटो सेशन केले. चोरट्यांच्या ताब्यातून एटीएम, स्कॉर्पिओ वाहन आणि चाकू असा मुद्देमाल जप्त केला आहे. वाहनात असलेले एटीएम मशीन हे सटाणा रोड मालेगाव पासून दहा वीस किलोमीटर अंतरावरून चोरी केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं आहे. गावकऱ्यांनी पकडून बांधून ठेवलेल्या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून विष्णू आकात आणि देवा तावडे अशी ताब्यात घेतलेल्या दोघा संशयितांची नावे आहेत. तर संशयितांचा एक साथीदार पळाला असल्याची माहिती शिऊर पोलिसांनी दिली आहे. Sanjay Pagare, M C N news, Shiur, Vaijapur.